या ठिकाणी आता सुंदर गाडी आणली छोट्या ड्रायव्हर माळेगावकरांनी, त्याबद्दल तानाजी काका जांभरे होळकरवाडी पुणे यांच्याकडून छोट्याला या ठिकाणी पाचशेचा बक्षीस आहे आणि समालोचकांना त्यांना पाचशेचं बक्षीस आहे. मग आपला मनपूर्वक धन्यवाद आहे. तेहतीस पळतोय, तेहतीस मध्ये एक बाद झाला, तिघा जणांच्यात लढत चालवली. गाड्यावर लक्ष द्या, कोण होतंय सेमीला पात्र. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतात, अतिशय सुंदर. आणि झालं कुणाचा या ठिकाणी लाभ झाला. पंच एकत्रित या, एकमत करा आणि मग निकाल द्या. आणि बापू चौतीस मध्ये या ठिकाणी छकड्यावर मोडलेला आहे. आपण या ठिकाणी खाली विचारायचं आहे, आम्हाला फोन करायचा आहे, गट कितवा सोडणार आहे सांगायचं आहे. तेहतीसचा आत्ताचा निकाल. भव्य आणि दिव्य अशा मैदानासाठी जुने आणि जाणते बैलगाडी मालक चंद्रकांत मोडक यांचा या ठिकाणी आगमन झालं. आपलं सुद्धा सहर्ष स्वागत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी एपी फोटोग्राफर अमित पवार आपलं सुद्धा या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मैदानामध्ये या ठिकाणी आजच्या या ठिकाणी कॅमेरामॅनचं काम पाहणार आहेत. कुणाला या ठिकाणी आपल्या बैलांचे पळतानाचे फोटो एकदम क्लिअरिटी आणि एच डी मध्ये पाहिजे असतील त्यांच्याशी संपर्क साधायचा आहे. छोटे आपलं बक्षीस तिकडच आहे. चौतीस मागं ठेवलेला आहे, पस्तीस सुटण्यासाठी सज्ज. तेहतीसचा निकाल पेंडिंग आहे, पडदिशी निकाल द्यायचा आहे तेहतीसचा. बाद कोण झालाय बघा. चौतीस या ठिकाणी गट क्रमांक तेहतीसचा निकाल, निकाल आणि निकाल. तेहतीसचा निकाल आहे. तास क्रमांक तीन.